पुढे हाकायची ताकद दिली त्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज सकल मराठा समाजाच्या वतीने 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघात संघातून निवडणूक लढायची की नाही लढायची किंवा संघातून निवडणूक लढली पाहिजे का, यासाठी इच्छुकांची मुलाखती आणि इच्छुकांचे उमेदवार फॉर्म भरून घेण्याचं काम या ठिकाणी समन्वयकाच्या माध्यमातून होत आहे. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या तत्वाच्या आधारावर या संविधानाची मुहूर्तमेढ रोवली, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, त्या न्यायापासून आज इथला गरीब मराठा, कुणबी मराठा शिक्षणापासून वंचित होत चाललाय. गरजवंत मराठा हा उपेक्षित राहत चाललाय आणि या उपेक्षित मराठ्याला आरक्षण मिळवून देण्यासाठी ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने छाती ठोकपणे आंदोलनाच्या माध्यमातून या सत्ताधारी हिटलरशाही करणाऱ्या सरकारला दाखवून दिलंय की एका सामान्य कार्यकर्त्याची ताकद काय असते. आणि ही ताकद दाखवत असताना राजकारणामध्ये आपलं ठाम मत मांडण्यासाठी आपण का सक्रिय झालं पाहिजे याचा विचार करत असता समाजाला एकत्र करून समाजाचा निर्णय समाजाच्या माध्यमातून सरकारवर कसा लादला जाईल, सरकारला कसं आरक्षण देण्यास भाग पाडलं जाईल हे दाखवण्याची जी क्षमता या मनोजदादा जरांगे पाटलांनी दाखवली आहे, ती क्षमता इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे. आज या ठिकाणी प्रकर्षाने मला एक गोष्ट मांडायची आहे की 42 लोकसभा मतदारसंघामधून, सोलापूरच्या मतदारसंघामधून इच्छुकांचा जो फॉर्म या ठिकाणी मागवला गेला त्या ठिकाणी मी आतिश मोहन बनसोडे हा इच्छुक का आहे, तर मला एवढंच सांगायचं की आजपर्यंत ज्या सरकारने दलित मराठा वाद लावलाय, आजपर्यंत ज्या सरकारने जातीपातीचं राजकारण करून ध्रुवीकरण केलंय आणि माजतोड माचवलाय, ज्या सरकारने मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनावर लाठी हल्ला करून ते आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या सरकारने 50% ओबीसी प्रवर्गातून आरक्षण अमान्य केलेलं आहे, त्या सरकारला त्याची जागा दाखवण्यासाठी इथून या लोकसभा मतदारसंघातून एक तरुण उमदा आणि चळवळीतला कार्यकर्ता त्या लोकसभेमध्ये गेला पाहिजे, जेणेकरून तो आपलं मत ठासून सांगू शकतो आणि याच पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटलाचे हात बळकट करू शकतो.